चल या ठिकाणी आज आपण बघणार आहोत झटपट घावन. झटपट घावन बनवण्यासाठी मी या ठिकाणी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडं मीठ घातलेलं आहे आणि आता यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत. पाणी जे आहे ते आपल्याला पूर्ण एकाच वेळेला नाही घालायचं आहे, थोडं थोडं पाणी ॲड करून पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, थोडं पीठ घातलं की थोडं मळून मळून घ्यायचं आहे, नंतर लागेल तसं पाणी त्यात ॲड करायचं आहे. यासाठी आपल्याला साधारण आपण पीठ जितकं घेतो त्याच्या दुप्पट प्रमाणात पाणी लागतं. अशा प्रकारे चांगलं मळून सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि मग पाणी ॲड करायचं आहे. एकाच वेळेला जास्त पाणी घालायचं नाही आहे, पाणी जास्त झालं तर आपले घावण जे आहेत ते तव्याला चिकटतात, त्यामुळे सुरुवातीला तुम्ही थोडं पाणी कमी घातलं तरी चालेल. इथे पीठ आपण पाच मिनटं रेस्ट करायला ठेवूया. या ठिकाणी चहासुद्धा बनवून घेतलेला आहे. आता गॅसवर तवा तापायला ठेवूया. मी इथे नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे, तुम्ही हवं असेल तर तुमच्याकडे जर असेल तर बिडाचा सुद्धा तवा घेऊ शकता. माझ्याकडे आता बिडाचा तवा नाही आहे, मी डोशाचा जो तवा असतो तोच घेतलेला आहे. त्यावर थोडं तेल पसरवून घेतलेलं आहे आणि आता आपण त्यावर घावन सोडून घेऊया.
हे घावणाचं पीठ जे आहे ते आपल्याला आधी बाहेरच्या बाजूने पसरवायचं आहे. हे बघा, असं चमच्याच्या साहाय्याने आधी बाहेरच्या बाजूला ओतून घ्यायचं आहे आणि मग मध्ये ओतायचं आहे.
आता त्यावर झाकण ठेवून घेऊया. आता याला एक दोन मिनटं एका बाजूने होऊन द्यायचं आहे. नंतर आता झाकण काढून या घावणावर पुन्हा थोडंसं तेल पसरवून घ्यायचं आहे आणि घावणाच्या वर जो पाण्याचा अंश आहे तो पूर्णपणे सुकला पाहिजे, त्यानंतरच आपल्याला हे घावण पलटवायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे पुन्हा त्यावर थोडं तेल सोडून घेऊया. असं आपलं कुरकुरीत घावण तयार झालेलं आहे. अशाच प्रकारे मी आता दुसरंसुद्धा घावण बनवून घेते.
हे घावण बनवण्यासाठी मी रोजच्या वापरातलं भाकरीचं जे पीठ असतं तांदळाचं तेच पीठ घेतलेलं आहे. यासाठी वेगळं कोणतंही पीठ दळून आणलेलं नाही आहे. फक्त तुम्ही इंद्रायणी तांदळाचं पीठ वापरू नका, त्याच्याने घावण जे आहेत ते चिकट होऊ शकतात. आणि जर घावण बनवताना जर तुमचे घावण जर तव्याला चिकटत असले तर तुम्ही त्यामध्ये दोन तीन चमचे रवा ॲड करून घ्या पिठामध्ये, घावण छान कुरकुरीत तयार होतील. इथे माझा चहासुद्धा तयार झालेला आहे. आता मी घावण आणि चहा मस्त एन्जॉय करते. कोणाकोणाला चहा आणि घावण आवडतं त्यांनी नक्की कमेंट करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.